शेतकऱ्याला वर्षाला एकरी बारा हजार रुपये मिळणार. म्हणजेच काय, तुमच्याकडे जर पाच एकर शेती असेल तर बारा गुणिले पाच म्हणजे साठ हजार रुपये तुम्हाला वर्षाला मिळणार. तुमच्याकडे दहा एकर शेती असेल तर एक लाख वीस हजार रुपये तुम्हाला वर्षाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे शेती नसेल, तुम्ही शेतमजूर असाल तर तुम्हाला वर्षाला त्या ठिकाणी बारा हजार रुपये मिळणार आहेत. चला, कोणत्या सरकारची योजना आहे सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मित्रांनो, मी ही गोष्ट करत आहे आपल्या शेजारील राज्य असलेल्या telenganaची. telenganaचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी ही घोषणा केलेली आहे. घोषणाच नाही तर ह्या काही योजना आधी सुद्धा चालू आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत कर्जमाफी करू. त्यांनी ती कर्जमाफी केली, त्याच्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली आणि त्या शेतकऱ्यांनी परत बँकेत जाऊन कर्ज सुद्धा काढलं. म्हणजे ते शेतकरी आपल्या किती पुढे निघून चालला हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. दुसरं उदाहरण द्यायचं म्हणजे telengana आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरचे शेतकरी, महाराष्ट्राचे रहिवासी असलेले आणि महाराष्ट्राचं नागरिकत्व असलेले शेतकरी त्या ठिकाणी म्हणतायत की आम्हाला telenganaमध्ये जायचंय, आम्हाला telenganaचं नागरिकत्व घ्यायचंय. हे का म्हणतायत? कारण की तिथल्या शेतीसाठीच्या योजना, आणि आता मी जे सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला एकरी वर्षाला बारा हजार रुपये मिळणार, तर ही जी rayatubandhu योजना होती, रयतू भरोसा योजना होती, तर या रयतू भरोसा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला दहा हजार रुपये एकरी दिल्या जायचे आणि जितकी शेती आहे तितके ते मल्टिप्लाय व्हायचे. म्हणजे पाच एकर शेती असेल तर पन्नास हजार रुपये दिल्या जायचे. तर नवीन वर्ष सुरू झालं आणि रेवंत रेड्डी हे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये नवीन वर्षाचं गिफ्ट म्हणून शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाची वाढ केलेली आहे. सव्वीस जानेवारीपासून ती योजना सुरू होणार आहे. म्हणजेच काय, पहिले शेतकऱ्यांना वर्षाला दहा हजार रुपये दिल्या जायचे एकरी प्रमाणे, आता त्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये एकरी प्रमाणे मिळत आहेत. कुठलीही मागणी नसताना स्वतः तिथलं शासन करतंय आणि ती त्या लोकांची मानसिकता आहे, तिथल्या मतदारांची, तिथल्या आमदारांची, तिथल्या विरोधी पक्ष आणि मुख्यमंत्र्यांची. आधीच्या मुख्यमंत्र्यांनी अशा योजना राबवल्या, आताचे मुख्यमंत्री आहेत की तोच त्या ठिकाणी विकासाचा रथ शेतकऱ्यांच्या दृष्टीचा महत्वाच्या योजना त्या पुढे घेऊन चाललेल्या आहेत. त्याचबरोबर जे शेतमजूर आहेत त्यांना आपल्याला माहिती आहे, आपल्या विधानसभेमध्ये सन्माननीय बच्चू कडू या शेतमजुरांवर खूप आवाज उठवत असतात की बाबा त्यांचं त्यांच्या भवितव्याचं काय, त्यांना इन्शुरन्स आहे का? तर त्या पद्धतीनं तिथल्या सरकारनं शेतमजुरांची मागणी नसताना त्या ठिकाणी बारा हजार रुपये शे शेतमजुरांना वर्षाला त्या ठिकाणी दिले जातील. म्हणजेच काय, कर्जमाफीचं आश्वासन दिलं ते पाळलं. त्या ठिकाणी दहा हजाराचं रयतू भरोसा योजना होती तर त्या रयतू भरोसा योजनेच्या माध्यमातून बारा हजार रुपये करण्यात आले. शेतमजुरांना इंदिरामा आत्मीय भरोसा ही योजना दिली, त्या माध्यमातून ते बारा हजार रुपये मिळत आहेत. अहो, एवढंच नव्हे तर वीज असतील, सिंचन असतील, या बाबतीत बरंचसं आहे, त्याच्यावर मी कधी सेपरेट बोलेल. पण मला म्हणायचं आहे की महाराष्ट्र शासन एखादी योजना देतंय, प्रचंड अटी शर्ती लागतंय. विशेष म्हणजे यांचं कौतुक केलं पाहिजे की त्याच्यामध्ये एकराची अट फक्त अशी आहे की शेती हवी. आता समजा माझ्याकडे पाच एकर शेती आहे तर मला ते मिळणारच आहे, कारण की माझं शेती आहे, माझा पीक पेरा मी भरतो आहे. परंतु काही लोकांकडे भूखंड आहेत, त्यांच्या नावानं जमिनी आहेत, पडीक आहेत, येणे झालेले आहेत, त्यांना मिळणार नाही. परंतु ओरिजिनल शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतो आहे. त्यामुळे अटी शर्ती कुठल्याच नाही त्या शेतमजुरासाठी ना शेतकऱ्यांसाठी आहे. त्याच्यामध्ये कर्जमाफीसाठी सुद्धा यांनी अटी शर्ती लादल्या नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तिथं होत असतील तर साहजिकच आहे आपला shetkari म्हणाल की मला केलं telenganaमध्ये जाऊन राहू द्या. म्हणजे शेतीप्रधान महाराष्ट्र असताना, इतका मोठा महाराष्ट्र असताना, इतकं भारताच्या त्या ठिकाणी अर्थकारणातलं महत्वाचं राज्य असताना तुम्ही शेतकऱ्यांना जर कुठलीच योजना त्या ठिकाणी देत नाही, अहो तुम्ही शेतकऱ्याच्या हक्काचं अनुदान देत नाही, योजना सोडून द्या, तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं ते तुम्ही पाळायला तयार नाही, तुम्ही त्याचं जुमल्यात रूपांतर करताय. महाराष्ट्र सरकारच्या धोरणानुसार shetkari मरणार आहे, तो जगणार नाहीये. telengana सरकारसारखं धोरण हवं आहे आणि तशी मागणी सुद्धा व्हायला पाहिजे आणि त्या राजकीय लोकांनी ते लक्षात घेतलं पाहिजे. आता फडणवीस साहेब करतायत, नदीजोड प्रकल्प करतायत, सौरसाठी सगळं दिवसा वीज देण्यासाठी प्रयत्न करतायत, पण त्याचा रिझल्ट पाहिजे हो साहेब, शेतकऱ्यांना रिझल्ट पाहिजे. ज्या युद्ध पातळीवर तुम्ही समृद्धी महामार्ग नागपूरवरनं काढला, मुंबईला नेऊन घातला, अगदी त्याच पद्धतीनं नदीजोड प्रकल्प पूर्ण करा, अगदी त्याच पद्धतीनं टाइम लिमिटमध्ये टाइमलाईन देऊन त्या ठिकाणी सौरचं त्या ठिकाणी सिंचनाचं हे करा आणि शेतकऱ्यांना थोडं आर्थिक त्याला सरकारकडनं प्रोत्साहन द्या. आज त्या telenganaच्या शेतकऱ्याला त्याचा उत्पादन खर्च सरकार भरत आहे, फक्त त्याला उत्पन्न घ्यायची गरज आहे. त्यामुळे तो फार महागाईवर त्या ठिकाणी बोलत नाही, कारण की त्याची महागाईची जबाबदारी त्याचा सरकार उचलत आहे. आभार त्या सरकारचे, त्या मागच्या मुख्यमंत्र्यांचे आणि आताच्या मुख्यमंत्र्यांचे. आणि मला राग येतोय आपल्या मुख्यमंत्र्यांचा, आपल्या सिस्टीमचा. आपली सिस्टीम चालली लोकांना लाचार बनवत. चला घ्या पंधराशे रुपये महिना घ्या, एकवीसशे रुपये महिना घ्या आणि बस, अवघड आहे सगळं काही. तुमचं काय मत आहे? आणि हे तुमच्या आमदारापर्यंत जाऊ द्या, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये मंत्री असतील त्यांच्यापर्यंत जाऊ द्या, याची चर्चा होऊ द्या, जेणेकरून काहीतरी मार्ग निघेल आणि आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आपल्या राज्यकर्त्यांना पाझर फुटेल. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो, आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.